Shri Siddhanath textiles घेऊन येत आहे रक्षाबंधनासाठी खास ऑफर. त्यामध्ये साडीच्या भरपूर व्हरायटी, सिरोस्की पैठणी, मुनिया पैठणी, आरीवर्क पैठणी, डोला सिल्क यासारख्या असंख्य साड्यांच्या व्हरायटी, तेही होलसेल रेटमध्ये. त्याचबरोबर एक हजार नऊशे नव्याण्णव रुपयाच्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट मिळवा व चार हजार नऊशे नव्याण्णव रुपयाच्या खरेदीवर चांदीची राखी फ्री मिळवा. आमचा पत्ता देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal, जिल्हा sangli. संपर्क शून्य तेवीस एक्केचाळीस एकोणतीस नव्वद अठ्ठ्याण्णव, मोबाईल नंबर एक्क्याऐंशी सत्याहत्तर पंच्याण्णव नऊ शून्य शून्य चार.
jath panchayat समितीमधील अभियंता वडर यांची राजकीय दबावाला व त्रासाला कंटाळूनच आत्महत्या, Congress चा आरोप. माजी आमदार vikaramsawant यांच्या नेतृत्वाखाली jath panchayat समितीसमोर निदर्शने. jath panchayat समितीमधील बांधकाम विभागातील शाखा अभियंता अवधूत वडर यांच्या आत्महत्या प्रकरणाची सखोल चौकशी करा मागणीसाठी Congress पक्षाच्या वतीने माजी आमदार vikaramsawant यांच्या नेतृत्वाखाली jath panchayat समितीसमोर निदर्शने आंदोलन करण्यात आले. यावेळी माजी आमदार vikaramsawant यांनी अभियंता वडर यांनी राजकीय पदाधिकाऱ्यांच्या दबावाला तसेच काही कर्मचाऱ्यांच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या केल्याचा आरोप केलेला असून अभियंता वडर यांच्या मृत्यूस कारणीभूत असणाऱ्या सर्वांवर गुन्हे दाखल करावेत अशी मागणी सावंत यांनी यावेळी केलेली आहे. यावेळी माजी आमदार vikaramsawant यांनी दिलेली प्रतिक्रिया आपण पुढे पाहूया. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमची न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.
तरी सुद्धा आज ही दुर्दैवी घटना घडली. आज कैलासवासी अवधूत वडर यांना न्याय मिळवण्यासाठी, त्यांना न्याय दिले मिळवण्यासाठी आम्ही या ठिकाणी आज या ठिकाणी या घटनेचा निषेध करण्यासाठी सगळेजण एकत्रित आहोत. पण येणाऱ्या काळात अशा jath तालुक्यात प्रत्येक विभागात प्रशासनामध्ये अशा पद्धतीचा कोण दबाव जर टाकत असेल तर अशा अशा दबावाला बळी न पडता त्या विभागातील सर्व कर्मचाऱ्यांनी आमच्याशी संपर्क साधावा, जेणेकरून त्यांना दबावाला बळी न पडता, दबावाला बळी पडून काम न करता प्रशासनाच्या कायदेशीर चाकोरीत राहून काम करण्याची संधी आज या ठिकाणी त्यांनी करावी, अशी या निमित्तानं मी आपल्या सगळ्यांना या निमित्तानं आवाहन करतो. आणि अवधूत वडर यांना श्रद्धांजली वाहून त्याचबरोबर त्यांच्या कुटुंबियांना या दुःखातून सावरण्याची शक्ती देवो अशा पद्धतीचे या निमित्तानं मी आवाहन करतो आणि थांबतो.
आता शहरासारख्या आधुनिक उपचारांची सोय थेट आपल्या गावात.
Ashirwad multi speciality hospital Kavathemahankal, आरोग्याचं योग्य ठिकाण. अनुभव संपन्न तज्ज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली उपचार. उपचार करत आहेत डॉक्टर आलमगीर अ मुजावर, एम एस आयुर्वेद शल्य, आयुर्वेद शल्यचिकित्सेत विशेष कौशल्य. मूळव्याध, भगंदर, गुदद्वार विकार, पोट विकारांवर शंभर टक्के उपचारांची खात्री. उपलब्ध सेवा: अत्याधुनिक लेझर मशीनने वेदनारहित उपचार, दुर्बिणीद्वारे तपासणी, अचूक निदान, योग्य उपचार. शस्त्रक्रिया विभाग, आयुर्वेदिक व होमिओपॅथिक उपचार, मानसोपचार, कान नाक घसा विकार, पोटदुखी, जळजळ, अपचन यावर खास उपचार व सल्ला. आमचा पत्ता: दत्त मंदिर, जुना आगळगाव रोड, कोळेकर पेट्रोल पंप शेजारी, kavathemahankal. संपर्क अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याण्णव शून्य सहा अठ्ठ्याण्णव. शहरात जाण्याची गरज नाही, आता तज्ज्ञ उपचार तुमच्या दारी. आरोग्य सांभाळा, उपचार घ्या, तेही अनुभवी डॉक्टरांकडून.